नमस्कार, आपण पाहत आहात Ratnakar Ausekar यूट्यूब चॅनल आणि मी अर्थातच रत्नाकर औसेकर. मग काय रसिक प्रेक्षक हो, मजेत आहात ना? मजेतच राहा, विचलित होऊ नका. मला अनेक कमेंट्स आलेले आहेत. गेल्या पाच दहा एपिसोडमधून ज्या काही कमेंट्स मिळाल्या त्यावर मला चर्चा करावी असे तुम्हाला वाटलं. सगळ्यात माझं गाजलेलं एपिसोड जर कोणता असेल तर बामणाचा हाडूक भीतीला. त्याला जवळपास आत्तापर्यंत आठ दिवसात सत्तर हजार लोकांनी तो माझा एपिसोड पाहिलेला आहे. त्यामुळे त्या सत्तर हजार लोकांना माझा दंडवत आहे की तुम्ही असंच प्रेम द्या, माझ्यामध्ये जोश आणि उल्हास मला येऊ द्या. मी जो हा उहापोह करतोय की सर्वप्रथम एक लक्षात ठेवा, मी माझ्या तोंडातून जे बामण गेले ते तुम्ही ब्राह्मण ऐकायचं, कारण आमच्या मराठवाड्यामध्ये, मी मराठवाड्याचा, मी लातूरच्या मातीतला, या लातूरच्या काळ्या मातीतला, या मातीतला, या ग्रामीण भागातल्या भूमीत जन्म झालेला आहे माझा. त्यामुळे आमच्याकडली जी भाषा आहे, वराडाकडे गेलं तर वराडी भाषा वेगळी आहे, बरोबर आहे का नाही? जरांगे बोलतायत ती भाषा वेगळी आहे, पुण्याच्या सदाशिव पेठेतली भाषा वेगळी आहे, कोकणात गेलं तर ती भाषा वेगळी आहे, कोल्हापूरकडे जातात तर ती भाषा वेगळी आहे. आपल्या मराठी भाषा ही अशी भाषा आहे की दर पाच पन्नास किलोमीटरवरती भाषेचं स्वरूप बदलत आहे. म्हणून माझ्या तोंडून बामण आलं तर कोणाला ते शिवी वाटून घेऊ नका, एवढंच माझं तुम्हाला स्पष्टपणे एक हात जोडून सांगणं आहे. आता सगळ्यात अनेकांनी सांगितलं की तुम्ही समस्या मांडा, कोणीतरी ब्राह्मण समाजाविषयी बोलतंय. मला अनेकांनी सांगितलं की अरे या देशासाठी आपल्या ब्राह्मण समाजाने अनेक योगदान दिले, रक्त सांडलं, अरे हे रक्त हे लोकांनी विसरून गेले. कितीतरी स्वातंत्र्य सैनिकाची आज मुलं रिक्षा चालवतायत, पानपट्टी चालवतायत. स्वातंत्र्य सैनिकाच्या घरात आज खायला नाहीये, अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा आज उपचार होत नाहीयेत. ब्राह्मणांना कुठल्या सवलती नाही आहेत, ब्राह्मणांना आरक्षण नाही, ब्राह्मणाला कुठलं संरक्षण सुद्धा नाही. म्हणून मी मागितलं होतं फडणवीस साहेबाला की आम्हाला आरक्षण नकोय, ब्राह्मणांना संरक्षण द्या.
एवढं उद्विग्न होऊन मी का बोलतोय? का तुमच्यातली ज्योत पेटत नाही? तुम का तुमच्यातला स्वाभिमान जागा होत नाही? मित्रांनो, तरुणांनो, कुठंतरी आता उठ बामना सोड शेंडीची गाठ. शेंडीची गाठ सोड याचा अर्थ हिंसक वळणाला जा नाही. शेंडीची गाठ सोड याचा अर्थ कुठलं शासकीय नुकसान करणे नाही. शेंडीची गाठ सोड त्याचा अर्थ काही कुणाच्या वर हल्ला करणे नाही. शेंडीची गाठ सोड त्याचा अर्थ कुणाला तरी विरोध करणे नाही. शेंडीची गाठ सोड त्याचा अर्थ समजून घ्या मी काय म्हणतो, त्याचा अर्थ आहे की आता तुझी मेहनत तुलाच करायची आहे आणि तुझा संसाराचा गाडगा तुला चालवायचा आहे, कारण तुला आरक्षण नाही, तुला कुठलं संरक्षण नाही, तुझ्या पाठीशी कोणी नाही, तुझ्या पाठीशी तूच आहेस आणि तुझ्या पाठीशी तो वर बसलेला परमेश्वर ईश्वर जो कोणी आहे. परमेश्वर ईश्वर बोलले की पुन्हा म्हणतात अंधश्रद्धा पसरवायला लागले. हे सगळीकडून वाजणारे ढोल आहेत. त्यामुळे आज कोंडी सापडलेला एकच समाज आहे, त्याचं नाव आहे ब्राह्मण समाज. तेरी चूप मेरी चूप, मूग गुळून गपचूप बसतो, घाबरतो. कुठल्याही प्रकारचं प्रतिकार करायची शक्ती या ब्राह्मण समाजातली संपून चाललेली आहे. फक्त आमचं एकच सांगणं आहे, हात जोडून सर्व समाजातल्या नेत्यांना सांगणे, बाबांनो कृपा करून तुम्ही या ब्राह्मण समाजाला टार्गेट करू नका. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून हा समाज सोसतोय, भोगतोय. कितीतरी लोकांची घरं जाळल्या गेलेली आहेत, किती जणांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. अरे ज्यांनी रक्त सांडलं या देशासाठी त्यांच्याच प्राणाची आहुती दिलेली आहे. ज्यांनी हा देश स्वतंत्र करण्यासाठी असे कितीतरी ब्राह्मण, जोशी, आठवले, भट, पानसे असे कितीतरी कॅप्टनचे मला फोन आले, दाते, नागपूरचे दाते, कितीतरी बिहारमधून फोन आले. या सर्व अधिकारी वर्गाचा सन्मान ठेवून मी निवेदन करतोय, विधान करतोय की खरंच ब्राह्मण समाजात ताकद आहे परिवर्तन करण्याची, या देशाला दिशा देण्याची आणि वेळ प्रसंगी बलिदान जाण्याची. थोडंसं उद्विग्न झालेलं मला माफ करा बंधूंनो. कुठेतरी मला वाटतं की आम्ही काही मागत नाही. कृपा करून माझं सांगणं आहे बाबांनो, जातीय संघर्ष वाढून एक चांगलं सलोख्याचं वातावरण बिघडू नका. मला अनेक कमेंट्स आले, अहो म्हणले आमच्या गाव गावामध्ये आमचे दो एकच घर आहे, दोनच घर आहेत, आम्ही फार एकोप्यानं राहतो, आम्ही तुमच्या समाजाला मानतो. हालाकी मला फोन करणारे हे इतर समाजातले होते, पण त्यांनी सुद्धा मला सांगितलं की तुमच्या समाजाला आमच्या घरात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्ही तुम्हाला पहिलं निघालेले आमच्या राशीचं एक पोतं, एक पातीलं, एक धान काहीतरी तुम्हाला दान दिल्याशिवाय आम्ही आमचे अन्न खात नाही. एवढी श्रद्धा या ब्राह्मणावर या इतर समाजाची आहे. अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांची आहे.
मग कुणीतरी उठतं काहीतरी टीका करून वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करणं, कुठंतरी हे सगळं थांबलं पाहिजे. आमचं एकच म्हणणं आहे, कृपा करून तुम्ही आधीच तर आमचा समाज आता आर्थिक संकटात आहे, कुठलंही स्थैर्य नाही आहे, सरकारी नोकऱ्यामध्ये स्थान नाही आहे. आज ब्राह्मण समाजाचा तरुण काय कसं जगतोय याची जाणीव आम्ही जवळून पाहतोय. वडापाव विकून एम बी ए झालेला पोरगा वडापाव विकतोय पुण्यामध्ये, एम टेक झालेला पोरगा भजी विकतोय. अनेक ठिकाणी ही शोकांतिका आहे, त्यांचा कोणी विचार नाही करत. काहीच लोक उच्चभ्रू आहेत जे चांगलं जीवन जगतात ब्राह्मणामध्ये, उच्चभ्रू समाजाचे की ज्यांचं राहणीमान उच्च आहे. पण अजूनही ब्राह्मण समाजामध्ये नव्वद टक्के समाज ब्राह्मणाचा अजूनही मध्यमवर्गीय जीवन जगतोय, दूध विकतोय, पेपर टाकतोय, जे असली एक दोन एकर शेती विकतोय. आता बहुतेक तर ब्राह्मणाची शेती नाहीच, जी होती त्या गावातले जोशीजी कुलकर्णी इकून गेले निघून. कुणी म्हणतं गुजरातला गेले आम्हाला माहीत नाही, कुणी म्हणतं पुण्याला गेले आम्हाला माहीत नाही, कुणी म्हणतं मुंबईला गेले आम्हाला माहीत नाही, कुणी म्हणतं ठाण्याला गेले आम्हाला माहीत नाही. विस्थापित झालाय ब्राह्मण समाज. आणि ब्राह्मण समाजानं आता उठ ब्राह्मणा सोड तुझी शेंडीची गाठ, कारण आता आहे आपल्या समोर बेकारीची वाट. त्या बेकारीच्या वाटेनं आता आपण चाललेलो आहेत. त्याच्यासाठी शेंडी सोडून वेळ प्रसंगी काही काम करा, पण आता तुम्ही मोठ्या सरकारी नोकरीची अपेक्षा ब्राह्मणांना बाळगू नका, कारण हे आरक्षण ओबीसी हे ह्याच्यात ब्राह्मण समाजाला कोण विचारतो? आता आपल्यालाच अभ्यास करावा लागेल, आपल्यालाच कष्ट करावं लागतील, रात्रीचा दिवस करून कष्ट करून अभ्यास करून आपल्याला परीक्षा पास व्हाव्या लागतील आणि ऑफिसर व्हावं लागेल. बघा, विचार करा. काहीतरी लहान तोंडी मोठा घास घेतला असला तर मला माफ करा, पण अनेकांच्या ज्या भावना मला कमेंट्समधून आल्या त्या भावना मांडण्याचं मी माझं कर्तव्य केलेलं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. आवडलं तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.